नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या गावचं घर, म्हणजे होम टूर देणार आहे. कारण आपल्या डेलीच्या व्हिडिओजला खूप रील्सला येतात की तुमचं घर दाखवा, पण मुंबईचं घर मी लवकरच नवीन व्हिडिओमध्ये दाखवेल. आणि आता मी गावाला आलो, त्यामुळे मी आपल्या गावचं घर दाखवणार आहे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
आणि गावच्या घरामध्ये आता कोणच नाही, मी एकटा आलोय मुंबईवरून. मित्रांनो, हे बघा, हे माझं घर आहे आणि इकडे फाटी पण काढून ठेवली आहेत, म्हणजे साठवून ठेवली आहेत. आणि इकडे गाडी पण लावलेली आहे म्हणजे बाजूवाल्यांच्या काकांनी. चला मग आपण जाऊया आतमध्ये. आतमध्ये सर्व मी तुम्हाला होम टूर देईल. चला. हे बघा, इकडे सगळं फाटी साठवून ठेवली आहेत मम्मी पप्पांनी. अजून इकडे पहिला हा मेन गेट आहे आपला हॉलचा. आणि इकडे सायकल लावलेली आहे. ही माझ्या बहिणीची सायकल आहे आणि माझी सायकल आतमध्ये आहे. हे बघा, इकडे शूज वगैरे. आणि इकडे जरा आम्ही लॉकडाऊनमध्ये जरा आपलं च- हे अ, चूल बनवण्यासाठी चूल होती, त्यामुळे इकडे आम्ही थोडं अंगण टाईप बनवलं. इकडे प प पडगी असते तसं. आणि इकडे पण थोडी फाटी साठवून ठेवलेली आहेत. अ, चला आतमध्ये जाऊया. अ, आणि हां, हे आहे आमचं किचन. हे आहे आमचं किचन. आणि इकडे कोण जास्त ये- आम्ही येत नाही, तर मग थोडं धूळ पण लागलेली आहे. इथे सर्व किचनचे सर्व सामान आहे. चला, किचन आहे. आणि इकडे मोरी आणि इकडे बॅक साईडला गेट आहे, म्हणजे दरवाजा आहे बॅक साईडचा. अजून इकडे हा एक बेडरूम. इथे माझी सायकल लागली आहे. ही ही माझी सायकल आहे, खूप अ, पाच सहा वर्ष आधीची सायकल आहे, पहिली माझी सायकल पहिली. अजून इकडे टंगे अजून वगैरे सर्व. हॉल आहे. हॉल म्हणजे आपला बेडरूम आहे, हा पहिला बेडरूम. आणि इकडे हा हा आहे दुसरा बेडरूम आहे. इकडे आतमध्ये पण टाळा लावला, चावी नाही माझ्याकडे. आणि हा आहे आमचा पोटमाळा. वरती वरती जाऊन दाखवतो तुम्हाला मी. इथे खूप माती पण धूळ लागलेली आहे. कोण जास्त म्हणजे महिन्यांनी वर्षांनी येतात. तर हे बघा, हा आमचा पोटमाळा आहे. पोटमाळा असा काही आहे. वरती खूप जागा आहे पोटमाळ्याला पण, असं म्हणजे फाटी विटी साठवायला. चला आता जाऊया मेन आपण हॉलमध्ये जाऊया. हॉलमध्ये हा आहे आमचा हॉल. हॉल बघा. हॉल पण मी आता ज मी हॉल तो ओपन पण नव्हता केला, कारण मी तिकडे त्या साईडलाच राहत होतो त्या रूममध्ये. बघा, आणि इकडे बघा, हे थोडं मंदिर आहे. आणि इकडे ताईंचे फोटो जरा फ्रेम आहे. बघा, मी हा मी मी ही वर्षाताई आहे, ही दीपाली आहे, असं काही. आणि हे बघा, माझ्या सर्वात महत्त्वाचं सन्मान चिन्ह आहेत. हे दहीहंडीचं आहे, हे आपलं क्रिकेटचं आहे, अं, हे हे पण क्रिकेटचं आहे आणि हे आपलं सन्मान चिन्ह आहे पण. आणि हे ग- दहीहंडीचं मुंबईला भेटलेलं, पण मी गावाला आणून ठेवलं आहे आपले. ओके, असं काहीतरी आहे. आणि बॅक साईडला तर बाथरूम आहे. हे बघा, फाटी साठवून ठेवलेली आहे ह्या साईडला आतमध्ये. आता मग आता मम्मी पप्पा गावाला येतील ना सगळे आम्ही एकत्र, मग तेव्हा आम्ही सगळं साठवून ठेवेल वरती पोटमाळ्यावरती. अं, मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज नक्की सांगा. आणि आपण मुंबईचा घराचा होम टूर पण लवकरच देऊ. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा आणि आपल्या पेजला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye, tata, good bye.